कर्मवीर जयंतीचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे आणि या सर्व विद्यार्थ्यांनी सकाळपासून जे कष्ट घेतलेलं आहे, ज्यासाठी अगोदर मार्गदर्शकांनी जे कष्ट घेतलेले ते आज फळाला येत आहे आणि सकाळपासून जे झालेलं आहे ते अत्यंत आणि उत्तम आणि सरळ मार्गाने झालेलं आहे. या सर्व आतापर्यंत झालेल्या खेळासाठी जोरदार टाळ्या होऊन एकदा. कर्मवीर अण्णांचा आवाज येतच नाही. कर्मवीर अण्णांचा, रयत शिक्षण संस्थेचा, रयत शिक्षण संस्थेचा. शेवटी आपल्या आरजेएसपीचे विद्यार्थी एक सुंदर असे पथनाट्य सादर करतायत. आता ज्या घटना घडतायत समाजामध्ये, किंबहुना जी परिस्थिती आज निसर्गाच्या माध्यमातून विचित्र होताना दिसते आहे, त्याच्यावरती प्रकाश टाकणारं नाटक या ठिकाणी सादर होत आहे. इयत्ता नववी आणि दहावीच्या मुली अत्यंत सुंदर असं नाटक घेऊन येत आहेत. शहाणपण देगा देवा, शहाणपण देगा देवा.
हॅलो.
सर्व रसिक श्रोते यांना सप्रेम नमस्कार. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. रयत शिक्षण संस्थेचे आराध्य दैवत, शिक्षणाची गंगा खेड्यापाड्यात, दारात दारात आणि घराघरात वाहती करणारे पद्मभूषण डॉक्टर कर्म कर्मवीर भाऊराव पाटील जयंती निमित्त व भव्य दिव्य मिरवणूक सोहळ्यानिमित्त आम्ही राष्ट्रीय जलतरणपटू सागर पाटील विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय ढवळीच्या विद्यार्थिनी आपल्या समोर सादर करतोय पथनाट्य शहाणपण देगा देवा, शहाणपण देगा देवा. लेखक व दिग्दर्शक श्री अशोक पाटील सर. अल्पसा पात्र परिचय. माणूस एक, माणूस एकच्या भूमिकेत अनुष्का पाटील. माणूस दोन, माणूस दोनच्या भूमिकेत भाग्यश्री साळुंके. वेडी, वेडीच्या भूमिकेत आर्या जाधव. महापूर, महापुराच्या भूमिकेत मयुरी पाटील. दुष्काळ, दुष्काळाच्या भूमिकेत स्नेहा पाटील. भूकंप, भूकंपाच्या भूमिकेत समृद्धी नलवडे. नदी, नदीच्या भूमिकेत अनुष्का नलवडे. मोर, मोराच्या भूमिकेत संचिता कारंडे. वाघ, वाघाच्या भूमिकेत जान्हवी क्षीरसागर. तर श्रोते हो, पाहत राहा, ऐकत राहा, पर्यावरण वाचवा, वसुंधरा वाचवा हा संदेश देणारे पथनाट्य शहाणपण देगा देवा, शहाणपण देगा देवा.
ये रे घना, ये रे घना, तुझ्या वाचुनी काही चालेना. ये रे घना, ये रे घना, तुझ्या वाचुनी काही चालेना.
अनंत कोटी ब्रह्मांड नायका, या पृथ्वी तलावरील सर्वात प्रगल्भ बुद्धिमत्ता लाभलेला प्राणी म्हणून मी या चराचरांवर राज्य करतोय.
पण एक खंत आहे माझ्या मनात आणि ती म्हणजे भूकंप, महापूर, दुष्काळ या आपत्तींवर मी अधिराज्य नाही गाजवू शकत. मी मंगळावर देखील पोहोचलो, पण पण पण
हा हा हा. अरे मूर्ख माणसांनो, तुम्ही काय दिवसा पण स्वप्न बघता की काय?
कोण कोण तू?
काय म्हणतोस काय तू?
दुष्काळ, दुष्काळ म्हणतात मला. पाण्याविना तडफडून तडफडून मारणारा मीच तो कोरडा दुष्काळ, आणि पाणी पाणी चौफेर पाणी करून हाल हाल करून सोडणारा मीच तो ओला दुष्काळ.
पण तू हे आम्हाला का सांगतोय?
आमचं काही चुकलं आहे का?
अरे मूर्ख माणसांनो, तुम्ही तुमच्या सोयीसाठी घनदाट जंगले तोडून सिमेंटची जंगले उभा केलीत, पाण्याच्या प्रवाहात अडथळा निर्माण केलात आणि वरून उलट्या बोंबा मारताय दुष्काळ पडला म्हणून.
म्हणजे आमची चूक झालीच म्हणायची.
खरंच का रे, आमची चूक झाली?
चूक नव्हे, घोडचूक करताय तुम्ही. अजूनही वेळ गेली नाही, वेळीत शहाणे व्हा माणसांनो.
धरणी मातेचं रडणं कुठनं समजून घे ना माय, धरणी मातेचं रडणं कुठनं समजून घे ना माय. नुसतंच म्हणतो धरणी माय, पण त्यासाठी करतो काय, पण त्यासाठी करतो काय?
अरे मूर्खांनो, ही बघा वेडी, ह्या जरा शहाणपणीच्याकडून, नाही तर फक्त पश्चातापच होईल.
चुकलो रे दुष्काळ, मी चुकलो.
खरंच खूप चुकतोय आम्ही.
जा जा जरा कामाला जावा, काहीतरी काम करा. नुसतंच म्हणतो धरणी माय, पण त्यासाठी करतो काय, पण त्यासाठी करतो काय?
अरे अरे, हे काय हादरे का बसायला लागलेत? आणि या या इमारती का कोसळताय?
ती ती माणसं का पळतायत? काही अनर्थ तर घडला नाही ना?
अनर्थ, आ हा हा, अनर्थ नव्हे, प्रलय, महाप्रलय घडतोय बघ तुझ्या डोळ्यासमोरच. बघ ती धावपळ, बघ ते चिमुरडे जीव, बघ ती रडारड, अंतःकरण कसे फाटते आहे बघ. बघतोयस ना माणसा, याचं कारण तूच आहेस, याचं कारण तूच आहेस.
कोण कोण तू?
आणि काय करतोयस तू हे? मी मी आहे भूकंप, भूकंप क्षणात होत्याचं नव्हतं करणारा प्रलयकारी भूकंप. काय करतोस म्हणून काय विचारतोस? लाज वाटत नाही तुला? जमिनीत मोठमोठे सुरुंग लावतोस, खाणीतून प्रचंड प्रमाणात खनिजांची लूट करतोस, तेव्हा विचार करतोस का कशासाठी करतोस तू हे?
प्रगती, पैसा, संपत्ती, सत्ता यासाठी करतो मी हे.
आमच्या गरजा भागवण्यासाठी करतो हे. एक दिवस पाण्यात जाईल हे सगळं. अति हा वाईटच, हे लक्षात ठेव.
तुझे म्हणणे समजले नाही मला.
तू एवढा भयंकर आहेस. माझे तांडव विसरू नकोस. किल्लारीसारखी अवस्था करीन एक अखंड मानवजातीची, लक्षात ठेव. नको रे बाबा, एवढा क्रूर होऊ नको.
बाबा, एवढा क्रूर होऊ नकोस. चूक पदरात घे, आम्हाला माफ कर.
चूक पदरात घे, आम्हाला माफ
वर्षातले बारा महिने कडक उन्हात जाय, वर्षातले बारा महिने कडक उन्हात जाय, नुसतंच म्हणतो धरणी माय, पण त्यासाठी करतो काय, पण त्यासाठी करतो.
अरे अरे, हे काय? हे सगळं वाहून का चाललंय?
ती माणसं का पळतायत? काय अनर्थ, काय अनर्थ तर घडला नाही ना?
हा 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 हा. अरे माणसा, बघतोयस ना माझं तांडव नृत्य? बघ बघ मी कसे धुळदाण उडवले ते. अरे तू फक्त बघतच राहा माझ्या आघात लीला. माझ्या वाटेला जाशील तर तुझे तर तुझे जीवन क्षणभंगूर करीन, हे लक्षात ठेव.
कोण कोण तू?
तू आमच्या पाठीमागे का लागला आहेस?
महापूर, महापूर म्हणतात मला. अरे वेड्या माणसा, माझ्या निर्मितीला तुझा हा लोभीपणाच कारण आहे. तू नदीपात्रात अतिक्रमण केले, नदीत केर कचरा फेकतोस, ज्यामुळे माझ्या ज्यामुळे माझा मूळ प्रवाह बदलतोय. मी रौद्र रूप धारण करेन तुझ्याचमुळे. निसर्गाच्या विरुद्ध चाललास तर तुझे तीन तेरा वाजतील, तुझे तीन तेरा वाजतील.
दिसल ती जमीन कसून घेतो, रस सगळा शोषून घेतो. दिसल ती जमीन कसून घेतो, रस समजा शोषून घेतो. नुसतंच म्हणतो धरणी माय, पण त्यासाठी करतो काय, पण त्यासाठी करतो काय.
काय हे दुष्टचक्र? काहीच कसं कळण झालंय. पूर्वी पाऊस काळ चार महिने असायचा. हिरवागार पीक पाहून माणूस खुशीत डुलायचा.
आता नद्या सुद्धा कोरड्या वाहताना दिसतात. समजा कसा भकास आणि उदास, अशांत अशांत.
काही दुष्ट माणसाची जात तरी ना. उठ सूट, टाक माझ्यात कचरा, कर उभा कारखाना, सोड माझ्यात पाणी. अशा कृत्यांनी माझा जीव घुसमटलाय. आधी किती मी पवित्र असायची.
होय होय, आम्हीच तुझे गुन्हेगार.
तू आम्हाला कोणतीही शिक्षा कर.
शिक्षा देणारी मी कोण? मी तुमचं जीवन समृद्ध करायला निघाले तर तुम्ही माझा अंत करायला निघालात. बुद्धिमान माणसांनो, वेई शाणे व्हा. आवर घाला या तुमच्या मोहाला.
होय होय, घालीन आम्ही आवर, पण कोपू नका आमच्यावर.
होय होय, घालीन आम्ही आवर, पण कोपू नको आमच्यावर.
चूक पदरात घे, आम्हाला माफ कर.
चूक पदरात घे, आम्हाला माफ कर.
कारखान्याच्या चिमणीतून धूर काळा बसा बसा, कारखान्याच्या चिमणीतून धूर काळा बसा बसा, वरती समजा पेटत चालय खालून पाण्याचा उपसा, वरती समजा पेटत चालय खालून पाण्याचा उपसा. नुसतंच म्हणतो धरणी माय, पण त्यासाठी करतो काय, पण त्यासाठी करतो काय.
मी कोण, कुठून आलो, काहीच कसं कळण झालंय.
मन अगदी अस्वस्थ झालंय, सारखी भीतीच वाटते.
खबरदार खबरदार पळाल तर.
वाचवा वाचवा,
मेलो मेलो. अरे किती हे माणसा दुष्ट वागशील. बसा बसा, तुमच्या नरडीचा घोटच घेतो.
हे वाघोबा दादा, आमची काही चुकी नाही, आम्हाला सोडा.
चूक नाही, माझ्या माझ्या जंगलात येऊन घर कारखाने कोणी उभी केली, शेती कोणी तयार केली आणि इतकं सगळं करून तुमच्या उलट्या बोंबाच. उठा उठा, तुमच्या नरडीचा घोटच घेतो.
हे वाघोबा दादा, आम्ही परत चूक करणार नाही, आम्हाला माफ कर.
बघ, अजूनही वेळ गेलेली नाही. म- जगताना माणसांचाही विचार कर. जगा आणि जगू द्या या तत्वाचा स्वीकार कर, नाहीतर तुझा गेट खल्लास.
माय मरू दे जी समद्यानाच झाली गाय, माय मरू दे जी समद्यानाच झाली जाय, वर्षातले बारा महिने कडक उन्हात जाय, वर्षातले बारा महिने कडक उन्हात जाय. नुसतंच म्हणतो धरती माय, पण त्यासाठी करतो काय, पण त्यासाठी करतो काय.
रे मोरा आंब्याच्या बनात नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या बनात नाच रे मोरा नाच. काळा काळा कापूस पिंजला रे, ढगांशी वारा झुंजला रे. काळा काळा कापूस पिंजला रे, ढगांशी वारा झुंजला रे. आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी वीज देते टाळी, फुलव पिसारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या बनात नाच रे मोरा नाच.
मी एक राष्ट्रीय पक्षी असून माझी काय अवस्था? तसं म्हटलं तर ही मूर्ख माणसंच माझी शिकार करतात. त्यांच्या जिभेला माझ्याच मांसाची चव येते. त्या माझे सा- सारे बांधव त्यांच्या हाता- त्यांचे शिकार झाले आहेत. बोला मूर्खांनो बोला, वाचा बसली की काय तुमची?
काय बोलू आता, माझीच हवा मला संकटात नेते.
धनुष्यातून सुटलेला बाण आणि तोंडातून गेलेला शब्द अलबत्ताच हातातून घडलेली कृती भरून निघेल का?
बुद्धिमान माणसा, थोडा विचार कर आणि प्राणीमात्रांवर दया करायला शिक. तुझा शहाणपणा औरत चालवू नकोस. जीवो जीवस्य जीवनम हे तर तू स्वीकार.
हो हो मोर राजा, आम्ही वागतो त्या पद्धतीने.
अरे अरे मानसा तू
येडा का खुळार, अर अर मानसा तू येडा का खुळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार.
अरे अरे थांब, तू कोण?
तू आम्हाला हे सगळं का सांगतो आहेस?
मी मी नाही कोणी शानी, मी तर एक साधी वेडी, जीवनाचा अभ्यास करणारे एक विचारवंत, निसर्गात राहणारी बागडणारी एक फुलराणी, भूगर्भाचा अभ्यास करणारे एक शास्त्रज्ञ, प्राणीमात्रांसोबत भावबंध जुळणारे एक प्राणी मित्र आणि जीव माणसाला माणूस पण सांगणारे एक जीवन विचार, एक जीवन वेडी, एक सदविचारी विचारधारा.
म्हणजे तू वेडी नाहीस तर?
म्हणजे तुला जीवनाचा अर्थ समजलाय तर?
मला समजलाय जीवनाचा अर्थ, पण तुमचं काय? कुत्रं शेपटी वाकडं ती वाकडच ना.
चुकलोय रे आम्ही, पण आम्ही काय करू?
अजूनही वेळ गेली नाही. निसर्गानुसार जग, पंचमहाभूतांचं महत्व जाणून घे. क्षणिक सुखासाठी आभाळ एवढी स्वप्न पाहू नकोस, आभाळ एवढी स्वप्न पाहू नकोस.
खरंय तुझं गड्या. तू आम्हाला एवढी माहिती दिलीस त्याबद्दल तुझे धन्यवाद.
जर आपण असंच वागत राहिलं ना तर आपली काय खैर नाही. आपण जर असंच वागत राहिलं ना तर आपली काय खैर नाही. उद्या आपलंच पोरगं विचारल, आई आई बाबा बाबा हिरवा म्हणजे काय? आई आई बाबा बाबा हिरवा म्हणजे काय? नुसतंच म्हणतो धरणी माय, पण त्यासाठी करतो काय? पण त्यासाठी करतो काय?
खरंच जग किती सुंदर आहे आणि आपण तिचा फक्त उपभोगच घेतोय.
सुंदरता, चांगुलपणा हरवत चाललाय याचा विचार करण्यातच आपण वेळ घालवतोय. बुद्धी दे देवा शहाणपण दे, शहाणपण दे देवा शहाणपण दे.
शहाणपण दे देवा, शहाणपण दे.